भिंगारमधून जाणारा कल्याण विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्ग शहापूर ते मेहकरी रस्त्यावरील खड्ड्यामुळे अनेकांना जीव गमवावा लागत असून मागील तीन ते चार वर्षापासून कल्याण अहमदनगर नांदेड या मार्गाचे काम संथगतीने सुरू आहे. या रस्त्यावरील खड्डे तातडीने बुजवावे या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते आणि सर्पमित्र कृष्णा बेरड यांनी राष्ट्रीय महामार्ग अहमदनगरचे उपविभागीय अभियंता दीना तारडे यांच्या कार्यालयावर चपलांचा हार घेऊन आंदोलन केले होते. त्यानंतर येत्या पंधरा दिवसात रस्त्याचे तांत्रिकदृष्ट्या उत्तम डांबरीकरणाने खड्डे बुजवण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले, परंतु रस्त्याचे काम अद्यापही चालू करण्यात आले नाही. त्यामुळे दोन फेब्रुवारीला माजी सरपंच आणि नगरच्या आठरे पाटील पब्लिक स्कूलमधील शिक्षक सुनील विजयकुमार बेरड यांचा मृत्यू झाला. कल्याण राष्ट्रीय महामार्गाचे काम मंजूर झाले, मात्र ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे रस्त्याचे काम पूर्ण होऊ शकले नाही. हा राष्ट्रीय महामार्ग तीन वर्षांपासून खड्डेमय झाला असून नागरिकांना पायी चालणेही कठीण झाले आहे. गेल्या एक महिन्यात स्टेट बँक चौक ते चांदबिबी महालापर्यंतच्या रस्त्यावर तीन जण मृत्युमुखी पडले. त्यातच खड्डे चुकवताना माजी सरपंचाचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेने ग्रामस्थ आक्रमक झाले व गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. यावेळी ग्रामस्थांसह अनेक नागरिक यांनी आमदार संग्राम जगताप आणि जिल्हाधिकारी यांची भेट घेतली. येत्या आठ दिवसात या रस्त्यावर खड्डे बुजवावेत, अन्यथा स्टेट बँक चौकात दहा फेब्रुवारी रोजी ग्रामस्थ आणि भिंगारमधील नागरिक यांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन केले जाणार असल्याचा इशारा यावेळी कृष्णा बेरड यांनी दिला.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.